లూకా లిహుల ధడ్స ఖబర్ సత్తు అద్యాయి. त्यांना त्यांनाचे गोटी अख्खेई पज्याले सांगल्यापाई
कपेर्नहूम मनाचे पट्टणमात आलं.
100 जण सैन्यमाले अधिकारी झाले एकल्याले इष्टमहोल दासुड एकलं रोगाकुनु मरेसी राहलं. थे अधिकारी येसु गूर्चुन ऐकून त्यांना येऊन त्याचे दासुडात धड करावं म्हणून त्यांना हटकाले यूदुलाचे मोठोल्ले माणसनात त्यांना जव्वर धालन. त्याई येसु जव्वर येऊन तूकुनु मेलु पोंदाले हे अर्हुडु. थे हमचे पजात प्रेम्याकुन देखून हमाले आराधना कराची गुडी त्यांनाच बांधवलन म्हणून त्यांना संग सांगून कितीकी बतिमिलाला. त्यालागी येसु त्यान संग सुगा गेलं. त्यांना थे घराजवळ आले तवर 100 जण सैनिकुलाचा अधिकारी त्याच्या दोस्तुलात देखून, तुम्ही त्यांनापै जाऊन प्रभू श्रम पडू नको, तुन माझ्या घरात येवाले मिन पात्रुडु नहो, त्यालागी तू जवर येवाले पात्रुडु म्हणून मिन नाही म्हणून घेवा. होल्या गोट मात्रम सेलुदे तव्वर माझा दासुडु धड होते. मिनई अधिकारमाले लोबोल्लहो. माझे हाताखालतू सैनिकुल हात मिन एकल्यात जय म्हटले जाते, एकल्यात ए म्हटल्याक येते. मिन कर म्हणून सांगलं काम माझा दासुड करते म्हणत मिन सांगलेच्याने त्यांना संग सांगा म्हणत त्यांत धालन. येसु ह्या गोटी ऐकून त्याच्या गूर्चुन आश्चर्य पडून त्यांना संग एवाचे पजाचे गुंपूकड फिरून, इस्राయేలుట్ల పజాత్ హొలెకను ఇట్ల విశ్వాసం మీన నైదెకా म्हणून तुमा संग सांगता म्हटलन. अधिकारीकुन धाडून राहिली फिरून येऊन थे दासुडु धोड होऊन राहणं देखून संगस त्यांना नाईनु म्हटले गावाले जात राहताने त्यांनाची शिष्युलनं जूग जण पजा त्यांना संग जात राहिले. त्यांना थे गावाजवळ आले तवर मरून गेले एकल्यात गावाबाहेर गती कराले धरून जात राहिले. त्याचे आईले थे एकलस लेक तीम्या रांड बायको थे गावातली कितीकी जण तीम्या संग सुगा राहिले. प्रभू तीम्यात देखून तीम्यावर दया दाखवून रडू नको म्हणून तीम्याले सांगून जव्वर येऊन पाड्यात हबडताने पाड्यात वावाची आगली. त्यांना लहान्या उठू म्हणून तू संग सांगता म्हणताने थे मरून गेलं उठून बसून बोला लागलं. त्यांना त्यात त्याचे आईले अप्पगिंचलन. त्यालागी त्याई भिवून असं म्हटला, हमात मोठो प्रवक्ता आलं म्हणून देव त्यांनाचे पजाले दर्शनम देऊन हाय म्हणून देवात महिमा परचला. त्यांना गूर्चुल समाचारमु यूदय प्रांतमात अख्यात अजून त्याले सैग्रहाले प्रांताला अख्यात चवलं. योहानूची शिष्युलु हे संगत लख्खै त्यांनाले चववलात.
तव्वर योहानु त्यानाचे शिष्युलात दोग्घात बोलवून, देव धाडत म्हणत बास करून राहल माणूस तुनस की, नाहीतन हमी अजून एकल्यासाठी वाट देखणं की म्हणून हटकासाठी त्यांत प्रभू जवळ धालन. थे माणसं त्यांना जवळ येऊन एवाचा राहला तुनस की, नाहीतर अनेकल्यासाठी हमी देखावा की म्हणून हटकासाठी बाप्तिसम देवाचं योहानु हमत तू जवळ धालन म्हणून सांगलात. थे घडियातस त्यांना रोग राहलनात, बाधपडाचे नात, दैत धरून राहलनात, कितीक जनात धड करून जुग जण गुडगनाले नदर देलन. तवर त्यांना तुम्ही जाऊन देखटले नात, ऐकले नात योहानुले सांगा, गुडगी देखतात, लंगडी चालतात, कुष्ठरोगनाची धड होतात, गरीबनाले धडस खबर प्रचार करा पडताय. माझे विषयमात अनुमान पडनाटला माणूस धन्युड म्हणून त्यांले जवाब दिलन. योहानूची धूतल गेल्यापाई त्यांना योहानू गूर्चून पजा संग एस सांगा लागलं, तुम्ही काय देखाले रानात गेला? वरानेले हलाचे गवतात की? तुम्ही काय देखाले गेला? सोपूर फडकी लेऊन राहिल्यात की? हिगे धडसे फडकी लेऊन घेऊन सुकमाकून वाचाचे राजाचे घरनात राहतात. होल्या आणि काय देखाले गेला? प्रवक्त्यात की? हो, पण प्रवक्त्या पण गोप्पोड हो म्हणून सांगता. हिगे माझे धूत्यात तू पुढं धाडता, त्यांना तू पुढं तुझी वाट सिद्ध करते म्हणून कोणा गुरचून लिहून हाय की त्यांनाच हे योहानु. बायका जन्म दिलेनात योहानू पण गोप्पवाड कोणीच नाहीत. होल्याकाई देवाच्या राज्यमात कमी करून घेतलं त्यांना पण गोप्पोड म्हणून तुम्हा संग सांगता. पजा अख्खीन कोताल योहानूचं बोध ऐकून त्यांना दिलं बाप्तिसम हेडून घेतली होऊन देव न्यायमंतुड म्हणून ओपून घेतला. पण परिशयुला गुंपुन धर्मशास्त्रम बोध कराचे त्यांनाकून बाप्तिसम हेडून घेनायस त्यांच्या विषयमाटलं देवाचे संकल्पमात अंगीकरिंचा नाही. त्यालागे हे तरमाचे मनसनात मिन कशाकून पोलचू त्याई कशाच्यानी हात. हठात लोल्ली कराचे लेकर त्यांचे दोस्तुलाले फिर्यादू करत, हमी सिसूली फुकत समरमाचं गणगावलू पण तुम्ही नचा नाही, बाद्याचं गणगावलू पण तुम्ही बाधपडा नाही. बाप्तिसम देवाचं योहानु भाकर खाय नाहीस, द्राक्षाचा रस पिये नाहीस राहलते हे दैत धरून राहिलं म्हणून तुम्ही म्हणता. माणसाचं लेक खात पीत राहलते तुम्ही हिगे हे खदाडपेटन पिवटाडन कोतालनाले पापुलाले दोस्तू म्हणता. देवाच्या ज्ञानमात अनुसरिंचाची पजा कराचे काम त्यांनाचं ज्ञानमु गोप्पा होय म्हणत चववतत. परिशयुला गुंपूत एकलं त्यांनाच्या घरी जेवण करायला येवावं म्हणून येसुत हटकलन. तवर त्यांना थे परिसयोडाचे घरी जाऊन जेवणाचे पंक्तेत बसून राहताने थे गावात राहली पापात्मुराल झाली एकली बायको येसु परिसयोडाचे घरी जेवण कराले बसून हाय म्हणून चवोंग घेऊन भर खरेदीचं सेंटू धरून येऊन मंगचा पक्का त्यांनाचे पादालापै उभं होऊन रडत डोर्याचे पाण्याकून त्यांनाचे पादाल भिजवून तीम्याचे डोयेचे झिटनाकून पुसून त्यांनाचे पादालात लाड घेऊन हे सेंटू त्यांनाचे पादालाले लावलन. त्यांनात बोलवलं परिसयोडू ते देखून यांना प्रवक्ता होऊन राहिल्याक त्यांना आता हबल्ली हे बायको कोण होय की कसंडली होय की चौन राहते, इना पापात्मुराल होय म्हणून त्यांनाचा त्यांना म्हणून घेतलन. त्यासाठी येसू सीमोनू तू संग एक गोट सांगा म्हणून हा म्हणून त्यांना संग म्हणल्याले त्यांना गुरुजी सांगू म्हटलन. तव्वर येसू त्याल्ले हे उदाहरणाची खाणी सांगलन. एकले शाऊले दोग्गी रीन देवाची राहिली. त्यांत एकलं लक्ष रुपये अजून एकलं 50,000 देवाचं राहिले. ते रीन खंडासाठी त्यांपै काही नाहीतल्याले त्यांना त्यांत दोघातही क्षमिंचलन. त्यालागी त्यांत कोणही अधिक प्रेम दाखवते की सांग म्हणून हटकलन. त्यासाठी सीमोनू त्यांना कोणात अधिक क्षमिंचलन की थेस म्हणत मल्ले तोस्ताई म्हणून सांगले आले. त्यांना तुन धड आलोचना केलास म्हणत त्यांना संग सांगून ते बायकोकड फिरून सीमोनू संग असं म्हणलन, हे बायको तो देखतास ना, मिन तुझे घरी आले आले तुन माझे पायनाले पाणी नाही देवा, पण इम्याचे डोर्याचे पाण्याकून माझे पायनात फिजवून इम्याचे डोयेचे झिटनाकून पुसलन. तुन मत्त लाड नाही घेवा, पण मिन भुत्तूर आले पाहिजून इम्या माझे पादालात लाड घेणं नाही थांबा. तुन माझ्या डोयेले तेल नाही लावा, पण इम्या माझ्या पादालाले खरेदीचं सेंटू लावलन. तीम्या जूग प्रेमिंचलन ते तीम्याचे जूग पापाल क्षमिंचबल्ले म्हणत तू संग सांगता. कोण उलसखस क्षमिंचबडते की थे उलसखस प्रेमिंचबडते म्हणून सांगून तुझे पापाल क्षमिंचबडून हात म्हणून सीम्या संग म्हटलन. तवर त्यांना संग सुगा जेवणाचे पंक्तेत बसले पापा क्षमिंचाच यांना कोण म्हणून त्यांच्या त्याही म्हणून घ्यावा लागले. त्यासाठी त्यांना तुझा विश्वास तुझा कापालन समाधानमाकून जय म्हणत ते बायको संग म्हणलन.